नमस्कार मित्रांनो, मी संतोष पुन्हा एकदा RS Safarnama या चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपली ही ट्रिप केदारनाथ व बद्रीनाथ या ठिकाणी आहे. आज 1 सप्टेंबर, आपण pune लोहगाव airport वरती पोहोचलो आहे. आता वाजले आहे 5 सकाळचे.
मित्रांनो, आपलं स्पाइस जेटचं तिकीट आहे आणि इथे स्पाइस जेटचं आपल्याला बोर्डिंग पास मिळेल. मित्रांनो, बोर्डिंग पास भेटला आहे आपल्याला. बॅग मी आता काय संग घेत नाही आहे आणि माझे 3 मित्र अजून येत आहेत. 5 वाजलेत आता, 6 वाजता बोर्डिंग आहे आणि हे तिघंजणं अजून येत आहेत.
मित्रांनो, काही वेळ आम्ही बोर्डिंग गेटजवळ घालवला. त्यानंतर ठरलेल्या वेळानुसार आम्ही विमानामध्ये प्रवेश केला.
हा आहे सागर, पलीकडं इकडं पवन आणि हा सौरभ.
विमान टेकऑफ करताना विंडो बाहेरील दृश्य हे वेगळेच अनुभव देतो. विंडोजवळ बसून खूप सारे नजारे मी एन्जॉय करत होतो. आकाशातून दिसणारे शहरे, नद्या. जेव्हा विमान ढगांच्याही वर जाते तेव्हा ते विहंगम दृश्य बघून मी भारावून गेलो. 2 तासामध्ये विमान दिल्लीमध्ये पोहोचले, म्हणजे आम्ही 9 वाजता दिल्लीत पोहोचलो. विमानातून उतरल्यानंतर या बसने आम्हाला airport पर्यंत सोडले. आता आम्ही आपापल्या बॅगची वाट बघत होतो. बॅग घेतल्यानंतर आम्ही बाहेरच्या दिशेने निघालो. बाहेर आल्यावर आम्ही akshardhamला जाण्यासाठी कॅब बुक केली.
बघा मित्रांनो, हा आहे india gate आणि समोरच पार्लमेंट. मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
akshardham mandir हे भव्य असल्याने आपल्याला रस्त्यावरूनच त्याची झलक दिसते. akshardham mandir स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना आहे. हे मंदिर बांधण्यासाठी 5 वर्षे लागली. जगभरातील लाखो पर्यटकांना आकर्षित करते. त्याचबरोबर मंदिरात प्रवेश केल्यानंतर मंत्रमुग्ध करणारी भगवान स्वामीनारायण यांची 11 फूट उंचीची सोन्याची मूर्ती आपले लक्ष वेधून घेते.
व्हेरी बॅड लक आपलं, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे आणि आतमध्ये इतका ऑसम प्लेस आहे, बाप, इतका भारी प्लेस आहे ना, ह्यूज वाटतं एकदम, म्हणजे नाही का असं मंदिर आहे. काढले तर फोटोज मी आता व्हिडिओमध्ये टाकणार आहे. बाकी तुम्ही ते फोटो वगैरे बघून बघताल का कसा एकदम मोठं टेम्पल आहे ते.
हसी मजाक करत आम्ही रिक्षा पकडली व india gate कडे निघालो.
आज आपला दिन ही खराब आहे, आज आपला दिवसच खराब आहे. india gate बघायला आलो, akshardham मध्ये मोबाईल अलाउड नव्हता आणि इथं india gate बंद आहे. चला आता काय, लाल किल्ला, मार्केट आणि कुतुब मिनार बघूया, चालू असलं तर ठीक आहे. एक पॉइंट वाढूया आपण, झू पार्क.
मित्रांनो, G20च्या तयारीमुळे दिल्लीतील बरेच ठिकाणे बंद होती.
आणि इथं आलेले सगळेच दुःखी झालेले आहे. हा आहे झू पार्कचं हे तिकीट वगैरे भेटतं आपल्याला, एंट्री गेट वगैरे सगळं इकडं. दिल्लीत आलो, काहीच नाही आहे बघायला. झू पार्क पण बंद आहे. <laughs> काय तो म्हणे शुक्रवार.
पुन्हा आम्ही रिक्षा करून लाल किल्ला बघण्यासाठी पोहोचलो.
मित्रांनो, इथं तिकीट घर आहे. इथं संग्रहालय म्हणजे लाल किल्ला आणि संग्रहालय बघायचे आपल्या 80 रुपये दोन्हींची मिळून. नुसतं जर लाल किल्ला बघायचा असेल तर 50 रुपये. आणि आता आम्ही ही रिक्षा आहे ना ती पण बुक केली आहे रिटर्न, म्हणजे जाऊन येऊन 4 पर्सनसाठी. तर 4 पर्सनचे एका पर्सनला 24 रुपये रिटर्न.
लाल किल्ला भव्य आणि विस्तीर्ण वास्तू असून त्यावरील नक्षीकामामुळे या किल्ल्याची सुंदरतेत भर पडते. लाल दगडांपासून बांधला म्हणून या किल्ल्याचे नाव लाल किल्ला असे आहे. 14 एकराचा विस्तीर्ण परिसरात पसरलेला हा किल्ला यमुना नदीच्या काठावर बांधण्यात आला आहे. दस्तऐवजानुसार हा किल्ला उस्ताद अहमद लाहोरी या वास्तुकाराने बांधला असून 13 मे 1648 मध्ये बांधून पूर्ण झाला आहे.
मित्रांनो, इथं वेगवेगळ्या प्रकारचे शॉप आहेत, तुम्ही खरेदी करू शकता काही पण. मित्रांनो, ते 2 गेट पास करून आपण आतमध्ये आलो आहे आणि आता आपल्याला इकडं म्युझियममध्ये जायचं आहे. त्यावेळेस आपण त्या 2 गेट पास करून ज्यावेळेस आपण आतमध्ये येतो त्यावेळेस शेजारीच डाव्या हाताला ही बिल्डिंग आहे. ह्या बिल्डिंगमध्ये खूप सारे युनिक प्रोडक्ट आहेत विकायला, म्हणजे वस्तू आहेत, प्रोडक्ट म्हणजे वस्तू आहेत विकायला, युनिक वस्तू असे जुने पुराणे वगैरे त्या टाईप. तर तुम्ही ते घेऊ शकता विकत. तिथं आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे.
मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, म्हणजेच या किल्ल्यावरती व दिल्लीवर मराठ्यांचे राज्य होते.
याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुरंदरच्या तहानुसार जुलमी औरंग्याच्या भेटीसाठी आग्र्याला पोहोचले होते. तेव्हा महाराजांना मुद्दामून अपमानित करण्यात आले. त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघासारखी डरकाळी करत ताट मानेने औरंग्याच्या नजरेस नजर भिडवून भर दरबारात औरंग्याला सुनावले की, अरे एक वेळ आम्ही मरण पत्करू पण अपमान सहन करणार नाही.
मित्रांनो, त्या ठिकाणी आपण आलोय, असं ती सदर बघितली आपण आणि त्या सदरेपासून परत इकडं आलो. मित्रांनो, इथं जे पोस्टर्स लावले ना, त्या पोस्टर्स थ्रू आपल्याला इतिहास वगैरे दाखवताय, इतिहास सांगताय. मित्रांनो, ते खालचे सर्व दालन बघून झाल्यानंतर आता वरती आलोय, फर्स्ट फ्लोअर. हे आपण आत्ताच बघितलं. नाव काय होतं याचं? बहादूर आता दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आलोय मित्रांनो आपण. ठिकठिकाणी स्क्रीन लावल्यात इतिहास बघण्यासाठी, दाखवण्यासाठी. जालियनवाला बाग माहिती.
खूप सारे इथं म्हणजे बिल्डिंग्ज आहे, दालन आहेत म्युझियमचे. आणि आम्ही फक्त दोनच बिल्डिंग बघितल्या. दोन बिल्डिंगमध्ये खूप सारं काही बघण्यासारखं होतं. आणि आता खूप थकलेत सगळे, तर चला पुढचा प्रवास चालू करूया.
मित्रांनो, फायनली आपला लाल किल्ला बघून झाला आहे आणि आता आपण जात आहे कुतुब मिनार बघण्यासाठी.
आणि आतमध्ये आल्यानंतर कितका जबरदस्त व्ह्यू दिसतोय ना.